कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. रायगडवरती राज्याभिषेक दिन मोठ्या जल्लोषात साजरा. दुर्गराज रायगडवरती सोहळ्यासाठी शिवप्रेमींची प्रचंड गर्दी. लोटे एमआयडीसी मध्ये काढलेल्या बेकायदेशीर मोर्चामुळे सरपंच, उपसरपंच सदस्यांसह साडेचारशे ग्रामस्थांवरती गुन्हा दाखल. महाड दापोली मार्गावरती अपघातांची मालिका चालूच. अठराव्या अपघातानंतर देखील सार्वजनिक बांधकाम विभाग झोपी गेलेले. कोकणात येणाऱ्या चाकरमानी आणि प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. मध्य रेल्वेने केली एक महत्त्वाची घोषणा. कोकण रेल्वे मार्गावरती विशेष वन वे रेल्वे चालवण्याचा निर्णय. आणि घेरा यशवंतगड किल्ल्याचे नवीन बांधकाम कोसळले. पुरातत्व विभागातर्फे होत होते निकृष्ट दर्जाचे काम. नाटे सरपंच आणि शिवप्रेमींकडून होतोय आरोप. आता पाहूया सविस्तर वृत्त. छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा दुर्गराज किल्ले रायगडावरती आज मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. छत्रपती संभाजीराजे आणि जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शासकीय मानवंदना देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय जयकाराने किल्ले रायगड दुमदुमून गेले होते. शिवभक्तांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण व पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या शिवभक्तांनी लोककलांचे सादरीकरण आणि पोवाडे यामुळे रायगडावरील वातावरण शिवमय झाले असल्याचे पाहायला मिळाले. किल्ले रायगडावरती तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक निहाय हा सोहळा लोकोत्सव होऊन शिवभक्तांना प्रेरणादायी देणारा ठरलाय. या सोहळ्याला लाखोंच्या संख्येने शिवभक्त, महिला भगिनी उपस्थित होत्या. चार जून रोजी विविध कार्यक्रम संपन्न झाले, तर मुख्य शिवराज्याभिषेक सोहळा लाखो शिवभक्त यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात पार पाडण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला सुवर्ण नाण्यांचा अभिषेक करण्यात आला. यावेळी प्राधिकरणाचे कामे तातडीने पूर्ण करा, अन्यथा गडावरती पाय ठेवू नका असा इशारा छत्रपती संभाजीराजे यांनी devendra fadnavis यांना दिला आहे. किल्ले रायगडावरील धनगर समाजाच्या पाठीशी उभं राहणार असल्याचेही शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती युवराज संभाजी राजे यांनी सरकारला ठणकावून सांगितले. यावेळी लाखोंच्या संख्येने शिवभक्त उपस्थित होते.
शिवभक्तांनो, मला मुद्दाम सांगायचं, आपल्या मनातलं मला बोलायचंय. मला वाटलं की आपण राज्याभिषेक सोहळा साजरा करतो, पण हे एवढंच करायचं का आपण? मी त्यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे कार्यक्रमाला. मी राजकीय काय बोलणार नाही, राजकीय बोलायची माझी इच्छा नाही, हे राजकारणाचं विचारपीठ सुद्धा नाहीये.
मी devendra fadnavis सांगितलं, तुम्ही इथं यायला पाहिजे, मोकळ्या हाताने यायचं नाहीये. आम्हाला शिवभक्तांचा पहिला म्हणजे दुर्गराज रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन करायचं असेल तरच इथं पायथ्यानं येऊ नका. केव्हा तरी तर कौतुक करायला पाहिजे. मला कुठल्या सरकारवर दोष द्यायचा नाही. कुठं केव्हा तरी कौतुक करा, माझं सोडून द्या, त्या प्रशासनाचं कौतुक करा. दिवस रात्र राबतात ते, त्यांना दुसरीकडे सुद्धा मिळा-, मिळालं असतं काम करायला. P W department, P W department म्हणजे बोगस डिपार्टमेंट असं म्हटलं महाराष्ट्रात म्हटलं जातं, पण आमचं पीडब्ल्यू डिपार्टमेंट चांगलं काम करते.
मुंबई गोवा महामार्गावरील lanja शहरातील टप्प्यामधील उड्डाणपुलाचे काम प्रगतीपथावरती आले आहे. कोरले फाटा येथून गटार लिंचिंगच्या कामाला सुरुवात झाली आहे. तसेच lanja शहरातील सर्व्हिस रोड सिमेंटचे काम प्रगतीपथावरती सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. lanja शहरातील सर्व्हिस रोड आणि गटारांचे काम पूर्ण करण्याच्या सूचना देखील स्थानिक आमदार किरण सामंत यांच्याकडून हायवे अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. खेड तालुक्यातील अजगणी गावात कोका कोला कंपनीसमोर ग्रामस्थांनी रोजगार आणि स्थानिक मागण्यांसाठी मूक मोर्चा काढला. मात्र जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या मनाई आदेशाचा भंग करत आणि पोलिसांनी बजावलेल्या नोटिसाला दुर्लक्ष करत हा मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणी गावचे सरपंच संजना बुरटे, उपसरपंच यासीन घारे, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना शाखा प्रमुख, सामाजिक कार्यकर्ते आणि I U F संघटनेचे पदाधिकारी यांसह तब्बल साडेचारशे ग्रामस्थांवरती खेड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकारामुळे अजगणी परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक प्रशासन आणि ग्रामपंचायतीमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये पुढे काय कारवाई होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. भास्कर जाधव यांनी देखील आता राज उद्धव युतीवरती आपलं मत मांडलं आहे. दोन्ही भाऊ एकत्र आले तर महाराष्ट्राप्रमाणे मलाही आनंद होईल, पण uddhav thackeray आणि raj thackeray यांनी अंतिम टप्प्यात एकत्र यावं असे मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याबद्दल अमित ठाकरे काय बोलले हे मी स्वतः काय ऐकलेलं नाही, परंतु ज्या वेळेला हा प्रस्ताव माननीय राजसाहेबांनी मांडला त्यावेळेला त्याचं मी स्वागतच केलेलं होतं. आणि स्वागत करत असताना ही केवळ मीडियामध्ये चर्चा होऊन दोघे एकत्र येणार नाहीत, तर शेवटी दोघांनी एकमेका समोरासमोर बसूनच ते दोन बंधू एकत्र येणार की नाही येणार याचा निर्णय होऊ शकतो. कारण हे केवळ दोन भाऊ एकत्र येणार नाहीयेत, तर दोन पक्ष आणि दोन पक्षाचे नेते हे एकत्र येणार आहेत. आणि ज्या वेळेला हे दोन पक्ष एकत्र येणार आहेत त्यावेळेला उद्धव साहेबांनी नव्हे तर राज साहेबांनी असं सांगितलं की आमची भांडणं ही महाराष्ट्राच्या हितापेक्षा आणि महाराष्ट्रातल्या प्रश्न, महाराष्ट्रासमोर जे प्रश्न आहेत त्याच्यापेक्षा खूप लहान आहेत. आणि म्हणून या संदर्भातला नक्की प्रस्ताव राजसाहेबांचा काय आहे हा खरा प्रस्ताव राजसाहेबांनी मांडला पाहिजे.
आणि तो मांडत असताना मी तेव्हाही तेच सांगितलं होतं, आताही तेच सांगतो की हे दोन बंधू हे शेवटच्या टप्प्यात एकत्र आले पाहिजेत. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये उद्धव साहेबांची चार माणसं विश्वासातली, राजसाहेबांची चार माणसं विश्वासातली, त्यांच्या यांनी एकत्र येऊन नक्की प्रस्ताव काय दोन्ही बाजूचे याच्यावर चर्चा केली पाहिजे. पण शेवटी मी एवढंच सांगतो की दोन पक्षप्रमुख, दोन भाऊ एकत्र येणार असतील तर महाराष्ट्राबरोबर मला देखील आनंदच होईल.
कोकणात येणाऱ्या चाकरमानी आणि प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी आहे. कोकणात येणाऱ्या प्रवाशांची गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मुंबई सी एस एम टी ते मडगाव जंक्शन दरम्यान एक विशेष वन वे रेल्वे गाडी क्रमांक शून्य एक एक सात एक चालवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कोकणवासियांसाठी तसेच गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांसाठी मोठा दिलासा देणारी ही बातमी आहे. गाडी क्रमांक शून्य एक एक सात एक चे वेळापत्रक आणि थांबे जाहीर करण्यात आले आहेत. शून्य एक एक सात एक Mumbai C S M T Madgaon junction one way special ही गाडी Mumbai C S M T येथून चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता सुटेल. त्याच दिवशी रात्री साडेदहा वाजता ती मडगाव जंक्शनला पोहोचेल. राजापूर तालुक्यातील साखरी नाटे ग्रामपंचायत हद्दीतील घेरा यशवंतगडच्या डागडुजी आणि दुरुस्तीच्या कामाला आठ कोटी एकोणीस लाख रुपयाचा निधी मंजूर झाला असून लातूर येथील ठेकेदार कंपनीकडून हे काम सुरू आहे. दीड वर्षापासून किल्ला डागडुजी आणि दुरुस्तीचे काम सुरू आहे. मात्र या कामाबद्दल स्थानिक ग्रामस्थ, ग्रामपंचायत, शिवप्रेमी यांना कधीही विश्वासात घेतले गेले नाही. पुरातत्व विभागाच्या माध्यमातून सुरू असलेले हे काम सुरुवातीपासूनच निकृष्ट दर्जाचे केले जात असल्याचे स्थानिक सरपंच संदीप बांदकर आणि काही शिवप्रेमींनी वारंवार निदर्शनास आणून दिले होते. या कामासाठी सुमारे साडेतीनशे फूट बोरवेल पाडून पाण्याचा वापर होत होता. मात्र हे पाणी खारट असल्याचेही निदर्शनास आणून देण्यात आले होते. या बांधकामासाठी वापरण्यात येणारा जांभा दगडही निकृष्ट दर्जाचा वापरण्यात येत आहे. वाळू देखील खडीची वापरण्यात येत होती. या सर्वाचा परिणाम म्हणून सुरू असलेले हे बांधकाम पावसाच्या पहिल्याच सरींमुळे ढासळले आहे.
हे बघा, आपण इथे पाहताय या ऐतिहासिक वास्तूची कसं काम निकृष्ट पद्धतीचं केलेलं आहे, त्याचं उदाहरण बघा. दोन बाजूने असं चिरे ठेवत गेलेले आहेत आणि ते चिरे ठेवल्यामध्ये काही मिळेल इथलं अडगळ कुठे काय सामान काय मिळेल जे काय आतमध्ये भरून थातूर मातूर करून ठेवलेलं आहे आणि त्याने सगळे भर टाकून हे बांधकाम केलेलं आहे. ते बांधकाम कसं टिकणार आहे आपल्याला हे बघताय. आणि आपण सरळ हे बघा, हे मटेरियल त्यांचं काय ह्याच्यामध्ये गुळ चुना असतं ते असं हाताने तुटू शकतं का, हा प्रश्न आम्हा शिवप्रेमींना पडलेला आहे. हे वाटेल तर काही त्यांनी समोर ढीग टाकवला फक्त चुना वापरला म्हणून नुसत्या पिशव्या ठेवलेल्या दिसतात आहेत आणि हे सगळं असं पडतं आहे. आणि हे मटेरियल मध्ये किती गॅप दिसतोय बघा आपल्याला, काही वाटेल ते आणून भरलेलं आहे, छोट्या मोठ्या दगडी. खरे बांधकाम महाराजांनी आज सोळाशे वर्षापूर्वीचा इतिहास असलेला हा गड किल्ला आहे. आजपर्यंत तो पूर्णपणे सुस्थितीमध्ये उभा असताना हे बांधकाम केवळ आता गेल्या सहा महिन्यात केलेलं हे बांधकाम आहे आणि ते आज ढासळलं आहे. पहिला पाऊस अजून पावसाळा सुरुवात पण झाली नाही अजून आहे, नुसता अवकाळी पाऊस पडला आहे आणि त्याने हे सगळं बांधकाम ढासळलेलं आहे.
राजापूर तालुक्यातील सागवे नाकरे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक तोफ सापडल्याची बातमी समोर आली असून यामुळे शिवकालीन इतिहासावरती अधिक प्रकाश टाकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील लष्करी तंत्रज्ञान समजून घेण्याची मोठी संधी उपलब्ध झाली आहे. यामुळे पुरातत्व विभागाचे लक्ष याकडे वेधले जाणे अत्यंत आवश्यक झाले आहे.
स- सर्वप्रथम एक वर्षापूर्वी म्हणजे ते रस्त्याचं जेव्हा काम चालू झालं तेव्हा मला पोलीस पाटलांचा फोन आला, ज्यावेळी तोफ भेटली तेव्हा. तर त्यांचा असा फोन आला की नाखेरेवाडी येथे काम चालू असताना असे असे रस्त्याचं खोदकाम चालू असताना तोफ मिळाली, म्हणून आम्ही इथे घटनास्थळी आलो. फक्त तो खरोखर इथे तोफ होती. त्याच्यानंतर आम्ही पुरातन विभागाला पत्रव्यवहार केला आहे, परंतु त्यांनी अजून त्याची काही दखल घेतली नाही आहे. आणि त्याच्यानंतर माझं त्यांच्याशी फोनवर बोलणंसुद्धा झालं, पण परंतु त्यांनी अजून काही त्याची दखल घेतली नाही. शिवाय इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे की ही जी तोफ आहे ती जी भेटली आहे तर अजून इथे जर काय शोधमोहीम केली तर काहीतरी अजून काही वस्तू शिवकालीन भेटू शकतात. त्याचप्रमाणे इथे माझ्या पाठीमागे इथे म्हाटेश्वर मंदिर आहे, ते सुद्धा मी ज्यावेळी इथे पूजेला दरवर्षी येते तर इथले ग्रामस्थ सांगत असतात की हे मंदिर आहे ते शिवकालीन मंदिर आहे. इथल्या ग्रामस्थांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही ही तोफ अजून तरी इथेच ठेवली आहे, कारण त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की आम्ही ते इथेच जतन करू. तर जर पुरातन विभागाने ती त्याची व्यवस्था नाही केली तर आम्ही ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्याची व्यवस्था करू इथे.
इथे खाडीचं खोदकाम चालू आहे, कुठलं तरी प्रोजेक्ट चालू आहे इथे. ह्या प्रोजेक्टच्या संदर्भामध्ये इथे खोदकाम करत असताना ग्रामस्थांना विचारलं त्यावेळी त्या खोदकामामध्ये ही तोप मिळालेली आहे. जवळजवळ दीड दोन महिने झालेले आहेत या तोपेला भेटून. ह्या ही जी तोप आहे ही कशी आमच्या शिवाजी महाराजांच्या काळातली, पुरातत्व विभागाने तातडीने याची दखल घेणे गरजेचं असताना ही अशी बेवारसपणे इथे ही जी तोप पडलेली आहे. वाघोटन खाडीच्या बाजूलाच विजयदुर्ग किल्ला आहे, शिवकालीन वाघोटन खाडी आहे. याच खाडीमध्ये शिवाजी महाराजांचा आरमार उभं असायचं पूर्वी, इतिहासात नोंद आहे असं वाचण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा प्रशासन राजापूर तालुक्याला दुर्लक्षित करत असून माझी अशी प्रशासनाला विनंती आहे, तातडीने ज्या जे काय खोदकाम चालू झालं इथे आणि शिवकालीन तोप सापडली आहे हे बेवारस न करता याची शासनाने योग्य अशी काळजी घेऊन इतिहास लपवण्याचा कोणताही शासनाने प्रयत्न करू नये.
महाड दापोली मार्गावरती आज दुपारच्या सुमारास पहिला अपघात ज्या करंजाडी गावच्या हद्दीत घडला त्याच ठिकाणी पुन्हा एक आयशर ट्रक रस्त्यावरून घसरून साईड पट्टीवरती गेला. मात्र सुदैवाने जीवितहानी टळली आहे. महाड दापोली मार्गावरती अपघाताची मालिका सुरूच असताना आज घडलेला अठरावा हा अपघात असताना देखील ज्या एस एम सी कन्स्ट्रक्शन कंपनीच्या गैरकारभारामुळे या रस्त्यावरती अपघाताची मालिका चालू झाली आहे त्या कंपनी विरोधात गुन्हा दाखल करण्याचे धाडस सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता तुकाराम सनाळकर हे का दाखवत नाहीत असा सवाल या मार्गावरती प्रवास करणाऱ्या प्रवासी विचारत आहेत. रायगड जिल्ह्यात दिवसेंदिवस शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील वाद विकोपाला चालला आहे. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांसहित पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये कलगीतुरा रंगला आहे. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत खासदार सुनील तटकरे यांच्यावरती जाहीर टीका केली होती. त्यावरून संतप्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत शिवसेना पदाधिकाऱ्यांना सज्जड दम भरला आहे. बारा गावचे पाणी पिऊन आलेल्या मंडळींना येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत चोख उत्तर देऊ असे विधान यावेळी कार्याध्यक्ष सुभाष केकाणे यांनी केले आहे.
काल जी एका माणगावमध्ये प्रेस कॉन्फरन्स झाली त्यामध्ये प्रमोद घोसाळकर असतील, अनिल नवगणे असतील, तुमची उंची साहेबांबरोबर बोलण्या एवढी तुमची उंची नाही आहे. आज या ठिकाणी मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने आपल्याला खणकावून सांगतो, ह्याच्या पुढं जर प्रमोद घोसाळकर, अनिल नवगणे तुम्ही जर का शा साहेबांबद्दल एकही अपशब्द वापरलात तर जसाच तसं उत्तर देण्याची धमक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. तुम्हाला अक्षरशः माणगाव तालुक्यात फिरून देणार नाही. आज हे युवकांच्या वतीने मी इथं बोलतोय.
खऱ्या अर्थाने त्यांनी सांगून दिलेलं आहे की पुढील येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत तटकरे साहेबांनी निवडणूक लढून दाखवावी म्हणून मी त्यांना आवाहन करत आहे की ती लोकसभा बाजूलाच आहे, येणारी पंचायत समिती जिल्हा परिषद आहे, जे गरज ओतणार आहेत त्यांनी ह्या पंचायत समिती जिल्हा परिषदला जो रुमाल आहे, जो नॅपकिन आहे, ते त्यांच्या डोळ्यावर ठेवण्याची वेळ येणार आहे. अशा पद्धतीने त्यांचं कार्य कशा पद्धतीने आम्ही हे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दाखवून देणार आहोत. कारण तुम्ही कुठल्याही प्रकारचं लोकांच्या घरापर्यंत दारापर्यंत न पोहोचणारे कार्यकर्ते तुम्ही तुम्ही फक्त तटकरे साहेबांचं नाव घेऊन आपली उंची कशी वाढता येईल हा प्रयत्न आपण करत आहात. मी जाहीरपणे आवाहन करत आहे की ह्या प्रथम ज्यांनी तटकरे साहेबांना वाढवलेलं आहे ते ह्या घरातून निघून दुसऱ्या घरात जाऊन जे तटकरे गरज ओतत आहेत त्यांचा जाहीरपणे मी निषेध व्यक्त करत आहे आणि या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करून थांबवत आहे.
आज या ठिकाणी काल पत्रकार परिषद घेऊन जे काही वक्तव्य केले गेले ते खरोखरच निंदनीय आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य करून आपणच आपली किंमत दाखवून देत आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं बोलणं आपण कमी करावं, कारण संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये असू दे किंवा महाराष्ट्रामध्ये असो, सगळ्यांना माहिती आहे की रायगड जिल्ह्याचा विकास कुणी केलेला आहे. आणि असं असताना आपल्या हायवेचं देखील रस्त्याचं काम तटकरे साहेबांमुळे रखडलं गेले, अशा पद्धतीच्या ज्या वल्गना केल्या जातात त्या देखील चुकीच्या आहेत. आणि राहिला विषय पालकमंत्री पदाच्या बाबतीत, तर जी व्यक्ती सक्रिय आहे, जी व्यक्ती कामसू आहे, अशाच व्यक्तीच्या गळ्यामध्ये पालकमंत्री पदाची माळ पडणार आहे. आणि हा विश्वास तमाम आम्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलांना देखील आहे आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आहे.
परंतु गद्दारी हा जो शब्द आहे हा तटकरे साहेबांना लागूच होत नाही. त्यामुळे आता हा जो काय सगळा उहापोहा चालू आहे हा फक्त आणि फक्त पालकमंत्री या पदासाठीच चालू आहे. ते ज्या पद्धतीने बोलत आहेत किंवा ज्या पद्धतीने वागत आहेत ती पद्धत त्या रायगड जिल्ह्याला किंवा महाराष्ट्राला शोभिवंत नाही आणि त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो. भविष्यामध्ये त्यांनी जे चॅलेंज केलेले आहे की तटकरे साहेबांनी खासदार होऊन दाखवावं, त्यांनी राजीनामा द्यावा. आम्ही बोलतो तटकरे साहेबांना तुम्ही पहिले राजीनामे द्या आणि तटकरे साहेबसुद्धा राजीनामे देतील आणि मग एकत्रित निवडणुका होऊ द्या, मग कोण पाण्यात आहे ते ताबडतोब संपूर्ण जनता तुम्हाला दाखवून देईल.
आज आतापर्यंत की ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यापर्यंत सगळे म्हणत होते की तटकरे साहेब चांगले आहेत, परंतु पालकमंत्रीपद माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी तट आदितीताईंना पालकमंत्री घोषित केल्यानंतरच त्यांना उपरती झाली की नाही की आपल्याला तटकरे साहेबांनी पाडले. पण तटकरे साहेबांनी त्यांना पाडल्याचं अगोदर बोलत नव्हते, आता पाडल्याचं त्यांना ते उपरती झालेली आहे.
आणि आदरणीय तटकरे साहेबांनी ह्या रस्त्याचं म्हणजे नॅशनल हायवेचं काम लवकरात लवकर होण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या समोर पत्रकारांच्या समेत प्रमुख अधिकाऱ्यांना सोबत घेऊन वारंवार बैठका पण घेतलेल्या आहेत. आणि पहिले ह्या अगोदरचे जो पाणी दौरा झाला त्यामध्ये हे महागद्दार आहेत ना अरुण चाळके आणि घोसाळकर, हे सुद्धा त्या सर्वे म्हणजे पाणी दौऱ्यामध्ये होते ना, त्यांनी काही तटकरे साहेबांना सांगायचं. आणि आता हायवेमध्ये कुणाला किती कसला मलिदा मिळाला आहे, कुणाची घरात किती इंच तुटली आणि किती स्क्वेअर मीटरमध्ये पैसे घेतले, हे सगळ्यांना ज्ञात आहे.
लहान गावातल्या लहान मुलांना जरी सांगितलं की तटकरे साहेब कोण तर विकास पुरुष. आणि ज्यांनी काळजी त्याच्यामध्ये अरुण चाळके असतील आणि जो स्वतःला जिल्हा प्रमुख स्वतःला समजतो त्यांनी एक पण पक्ष बाकी ठेवला नाही असा प्रमोद घोसाळकर असेल, आणि ज्यांनी चार पक्ष राष्ट्रवादी असू द्या, उद्धव गट असू द्या, आणि आता आलेल्या पक्षामध्ये अनिल नवगणे यांनी एक पण पक्ष असा बाकी ठेवला तो पक्ष तो आपल्या साहेबांना शिकवणार की गद्दार. अरे गद्दार ही तुमच्या रक्तात आहे. प्रमोद घोसाळकरांनी किती पक्ष चेंज केले ते आम्ही ज्या राष्ट्रवादी होते ते राष्ट्रवादीमध्ये आलेले होते प्रमोद घोसाळकर, त्यांनी आणि पक्षासाठी काय करत होते ते आम्हाला सगळं माहिती आहे. पण प्रमोद घोसाळकर, अनिल नवगिरे, अरुण चाळके, तुम्हाला आम्ही इशारा देतो, तुम्ही जर जास्त बोललात आम्ही राष्ट्रवादी युवक सेना तुम्हाला रस्त्यावर फिरून देण्याची न देण्याची ताकद तेवढी आमच्या पक्षामध्ये आहे. कारण तुमची जी उंची आहे, जसे आमचे युवकांचे अध्यक्ष बोलले, तुमची जी उंची आहे ती तुम्ही लायकीत राहा.
परंतु ज्याची किंमत आहे, जो त्या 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 पद्धतीचा आहे किंवा पक्षाचा रेशो ठरलेला असेल, तीन स पक्षाचं स सरकार आहे आणि त्या त्याचं रेशो ठरल्याप्रमाणे जसं जसं ज्याला वाटा येईल तशा पद्धतीनं निश्चितपणाने तो त्याला ते पद मिळेल. आपल्याला हवं असेल तर आपण घेऊ शकता, पण तटकरे साहेबांवरती बोलून निश्चितपणाने या ठिकाणी तुम्ही फार रायगडचं वातावरण गढूळ कर करू पाहताय, हे गोष्ट फार निंदनीय आहे. आणि म्हणून आजची पत्रकार परिषद तुमचा या ठिकाणी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तुमचा निषेध करतो या ठिकाणी.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.